धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
शहरातील कुठलाच घटक विकासापासून वंचित राहणार नाही, आमदार फारुख शाह. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना सन दोन हजार चोवीस ते पंचवीस अंतर्गत प्रकल्प क्रमांक सतरा, गुरुकृपानगर, चित्तोड रोड येथे सभागृह बांधणे या पंचवीस लक्ष खर्चाच्या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते चित्तोड रोडवरील गुरुकृपा नगरमध्ये करण्यात आला. माधव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमास गनी डॉलर, डॉक्टर दीपश्री नाईक, डॉक्टर शराफत अली, निजाम सय्यद, सुरेश अहिरे, नगरसेवक शिरपूर भिलाजी अहिरे, हमीद शाह, आसिफ शाह, शहजाद मंसुरी, कैसर अहमद, फातेमा अन्सारी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. गुरुकृपानगर आणि परिसराचा मुख्य प्रश्न म्हणजे राहती घरे नियमानुकूल करण्याचा. या बाबतीत रहिवाशांनी समस्या मांडली. त्यानुसार आमदार फारुख शाह यांनी रहिवाशी घरे नियमानुकूल करण्याचे अभिवचन दिले. याप्रसंगी भिलाजी अहिरे, सुरेश अहिरे, सिद्धार्थ जगदेव यांनी मनोगत व्यक्त केले. आमदार फारुख शाह यांनी शहरातील सर्व घटकांना सोबत घेत विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यात प्रामुख्याने खानदेश कुलस्वामिनी एकविरा देवी, फुलेनगर, प्रबुद्ध कॉलनी, नकाने रोड येथे बुद्ध विहार, देवपूर येथे संत रविदास अभ्यासिका, दीडशे वर्ष जुन्या असलेल्या कॅथॉलिक चर्च, गुरुद्वारा यासाठी मोठ्या प्रमाणात निधी राज्य शासनाकडून खेचून आणला. सद्यस्थिती सर्व कामे प्रगतीपथावर आहेत. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जितेंद्र पवार, पवन अहिरे, दत्तू शिंपी, कृष्णा अहिरे, राज अहिरे, सोमनाथ पवार, किशोर अहिरे, शंकर शिरसाट, दत्तू सूर्यवंशी, किशोर अहिरे, विनोद अहिरे, महेंद्र रखमे, अनिल अहिरे, राजू पात्रे, संजय सूर्यवंशी, यशोदा अहिरे, आबाई रखमे, सविता अहिरे, लक्ष्मी अहिरे, आशाबाई हिरे, कुसुम अहिरे, शांताबाई शिरसाट, कविता शिंपी, कल्पना शिरसाट यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील लोंढे यांनी केले. आभार रवींद्र अहिरे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
पुतळ्याच्या मागे एक दारू दुकान होता, विनोद वाईन शॉप म्हणून.
आणि तो वाईन शॉप हटवण्यासाठी आमचे समाज बांधव, आमचे चळवळीचे जे नेते आहे त्यांनी खूप प्रयत्न केले, पण त्यांना कुठल्याही आमदारांनी, कुठल्याही पुढारीने त्यांना सहकार्य केलं नाही. परंतु मी निवडून आल्यानंतर मला जेव्हा आमचे लोक आले माझ्याकडे आणि त्यांनी मला विनंती केली की बाबासाहेबांच्या पुतळ्यामागे ही जे वाईन शॉप आहे त्या हटवायची आहे, आणि मी पूर्ण प्रयत्न करून आणि जे आमचे दारूबंदीचे मंत्री आहे शंभूराजे देसाई साहेब, त्यांना त्यांच्याशी मीटिंग घेऊन लवकरात लवकर तो वाईन शॉप तिथून हटवून दिला. कारण आमच्या मनात बाबासाहेबांचा बाबा बाबासाहेबांवर प्रेम आहे आणि त्यांच्यावर आदर आहे. आणि बाकी इतर जे लोक प्रतिनिधी होते ते फक्त आपल्या समाजाला वापरत होते आणि त्यांनी कधी आपल्यावर लक्ष केंद्रित केलेलं नाही. आता आपण बघतच असाल, मी आपल्या समोर माझा जन्म झाला, आपल्या हे सर्व माझे मित्र आहे आणि इथे जे संत रविदास महाराज चौक आहे आमचा, तिथे आम्ही सोबत राहायचो, सोबत खेळायचो. आमचे मित्र ते भूषण अहिरे, ते पण आमच्या सोबत आम्ही अनेक वर्ष कामं केलेली आहे. आणि या सर्वांच्या मागणीवर मी आपल्यासाठी एक समाज भवन बांधण्यासाठी काही लोकांनी आता माझ्याकडे माधवराव ठाकरे, दत्तू शिंपी, रवींद्र अहिरे, कृष्ण अहिरे, जितेंद्र अहिरे, पवन अहिरे, राज अहिरे, शंकर सिरसाट आणि रवी पवार अशा अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केली होती आणि त्यासाठी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय विभागाकडून पंचवीस लक्ष रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आता माझ्या.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेव्हल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.